मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये आपण आंबे कसे उतरावे, कसे पिकत घालावे हे बघितले होते. तर त्यामधलंच हे एक फळ आहे. आपण पिकत घातलेली आडी बाहेर काढले. तर नॅचरली पिकल्यानंतर आंबे अशा प्रकारे याला सुरकुत्या पडतात. तर हे नॅचरल पिकवलेले आंबे आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे असंच आपण आंब्याचे देठ तोडावे. खूप जास्त जवळ तोडल्यानंतर त्याला काळा डाग पडतो. आता यामध्ये कोणताही आंबा घेतला तर हे काळे न झालेले नाही आहेत, नाहीतर इथं हा असा गोल आकारामध्ये काळा आंबा पडतो. आणि हे बाजूला सगळे keshar आंबे आहेत, त्याची मी आता मी आडी घालतोय, म्हणजे पिकत घालतोय. हे दोन डझन आंबे बसतील अशा प्रकारचे हे कार्टून बॉक्स आहेत. आता आपण जे आंबे पिकत घालण्यासाठी आडी घालतोय तर थोडीशी घास जी गवत आहे ही खालच्या बाजूला घातले. त्यानंतर इंडिव्हिज्युअली असे आपण आंबे पेपरमध्ये गुंडाळून असे पिकत घालणार आहे, जेणेकरून हे खराब होऊ नये. हा आहे keshar आंबा. अशा प्रकारे आपण आंब्याची आडी घालतोय आणि साईज तुम्ही पाहू शकता, हा मोठ्या साईजचा keshar आंबा आहे. मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.